आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
प्रभाग क्रमांक 7 मधून श्रीमती कासुबाई गुलाबराव पगार यांना जनसमर्थन, 20 वर्षाची समाजसेवा ठरते आहे विश्वासाचा आधार. सटाणा. समाजकार्य, जनसेवा आणि विकासाभिमुख दृष्टिकोन यांचा संगम असलेल्या श्रीमती कासुबाई गुलाबराव पगार या पुन्हा एकदा वार्ड क्रमांक 7 मधून लोकसेवेच्या मैदानात उतरू पाहत आहेत. गेल्या 20 वर्षापासून विविध सामाजिक, धार्मिक व शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी निस्वार्थपणे कार्य केले असून त्यांच्या या सातत्यपूर्ण सेवाभावामुळे त्यांना प्रभागात मोठा जनाधार मिळालाय. 2016च्या पंचवार्षिक निवडणुकीत त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर उमेदवारी केली होती. त्या निवडणुकीत त्यांचा निसटता पराभव झाला. मात्र पराभवानंतरही त्यांनी हार न मानता जनतेशी सातत्याने संवाद ठेवला. प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभाग घेतला आणि सामाजिक कार्यात अधिक जोमाने झोकून दिले. त्यामुळे आज प्रभागातील नागरिकांमध्ये कासुबाई ताई पुन्हा मैदानात याव्यात अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. मागील 10 वर्षातील विकास कामांचा अनुशेष भरून काढण्यासाठी त्या यंदा लोकग्रस्त उमेदवारी करणार आहेत. स्वच्छता, रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, महिला स्वावलंबन आदी क्षेत्रात त्यांनी नेहमी पुढाकार घेतलाय. नागरिकांच्या प्रश्नांवर तत्परतेने प्रतिक्रिया देणाऱ्या आणि समस्यांवर उपाय शोधणाऱ्या कासुबाई पगार यांचा प्रामाणिकपणा, व्यावहारिक दृष्टिकोन जनतेला भावतोय. त्यांच्या कुटुंबानेच सुद्धा समाजकार्यात उल्लेखनीय योगदान दिले. मुलगा इंजिनियर नंदू आबा पगार यांच्या माध्यमातून पगार परिवाराने वैद्यकीय क्षेत्रात अनेक गरजू रुग्णांना मदत केली. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना मोफत औषधोपचार, हॉस्पिटलमध्ये सल्ला व मार्गदर्शन या उपक्रमामुळे पगार कुटुंबाचे समाजातील स्थान अधिक बळकट झाले. सध्या प्रभागात त्यांच्या समर्थनार्थ महिलांपासून युवकांपर्यंत उत्साहाचे वातावरण आहे. जनतेच्या मनात त्यांच्या समाजसेवेबद्दल कृतज्ञता आणि विश्वास असल्याने यावेळेस श्रीमती कासुबाई गुलाबराव पगार यांचे पारडे जड असल्याचे स्पष्ट दिसत आहे. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.